دول صلب و या <imitra> सगळे <imitra> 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 एक तीन चार महिन्यापासून जे रोड रॉबरी असतील डकवाडी वाढले होते पोलीस स्टेशन आणि भूम पोलीस स्टेशन जिल्ह्यामध्ये काही रॉबरी डकवर्टीचा प्रकरण हायवे मध्ये दोन तीन महिन्यामध्ये वाढ झाले होते तसेच येरमाड्यामध्ये जे कुटका गाडीवरती आ, लूट चालू होतं तेव्हा आमचं अधिकारी असतील आणि कर्मचारी गेले आणि त्याच्यावरती गुन्हा दाखल झालेले आहे त्या अनुषंगाने आम्ही सगळं स्टडी केले की कोणचं क्रिमिनल्स आहे कोण करतायत आणि नंतर आम्ही काल रात्री शनिवारी रात्री आणि स स संडेचं सकाळी पहाटे सगळं ऑपरेशन करून लक्ष्मी पिढी आणि बाकी इतर पिढीमध्ये आम्ही ऑपरेशन केल्यानंतर आम्हाला सहा आरोपी टोटल भेटलेले प्लस दोन जुईनायक असं आठ आरोपी आम्हाला समोर आले आहे जसं इंट्रोगेशनमध्ये हे समजून आलं की आ, ते काही गाडीनं टार्गेट करून आ, लूट करत होते खास करून ह्यांचं टू व्हीलर्स मध्ये येतात आणि ते जोन ज्युविनाइल्स पहिले मुव्हिंग व्हेकल असतील ट्रॅव्हल गाडी असतील या दुसरं काही गुड्स गाडी असतील त्यांच्या वरती चढतात आणि ते चढल्यानंतर त्यांचं बॅग असतील या काही लूट करायचं आहे ते खाली उतरतात आणि नंतर हे स्वतः जीन्स पॅन्ट घालून तीन तीन चार चार जीन्स पॅन्ट घालून ते परत रोडवरती उतरतात असं मध्ये समोर आले आहे हे सगळ्या पत्रकारच्या माध्यमातून मला हेच सांगायचं आहे की आम्ही क्रिमिनल रिहॅबिलिटेशन पहाट प्रोग्रॅम पूर्ण जिल्हाभर सुरू केलेले आहे त्याच्यामध्ये बरेचसे लोक आमच्या समोर येतात आमचं प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये आणि प्रत्येक पारधी पिढीमध्ये पण हे कार्यक्रम चालू आहे फक्त पारधीसाठीच नाही बाकी सगळे इतर समाजासाठी पण हे प्रोग्राम चालू आहे बरेचसे याच्यामध्ये येत नाही ते आमचं कधी पिढीला गेले तरी या त्यांचं गावमध्ये गेले तर ते आमचं समोर येत नाही हे फक्त काउन्सिलिंगला पण येत नाही हे प्रोग्रामचा पण काही फायदा घेतला नाही असं काही क्रिमिनल आहे आम्ही स्पष्ट सांगायचं की हे क्रिमिनलला आम्ही आयडेंटिफाय करून यांच्यावरती कडक कारवाई करणार आहे आता तीनशे पंच्याण्णव असं गुन्हे दाखल आहे यांच्यावरती नक्की आम्ही तडीपार वगैरे करणार काही इतर सेक्शन यांचं से गुन्हे ओपन होत असलं तर यांना हातपार हो प्लस एम पण कारवाई आम्ही नक्की करणार आहे